चारशे नाही का? तीनशे.
साडेतीनशे रुपये आपले भाऊ. जाय आपल्याकडे तू.
घ्या.
हा, जाय तू.
घ्या घ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सायंकाळचे वाजले साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. टोमॅटोची काय परिस्थिती मित्रांनो, मार्केट थोडं बऱ्यापैकी सुधरेले. बघू आज मार्केटमध्ये काही बदल आहे का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे व्हरायटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी टोमॅटो बाजारभाव. मार्केटमध्ये पहिलीच गाडी आली मित्रांनो, बघू काय भाव जाता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हो, काय लावायचं रोहन भाऊ? हो, लावा.
जा बाबाचे हाय त्या भावात खाली लिहिलं ना त्यात.
गोल्टी गोल्टी.
लिहिलं ना सत्तर रुपये. जा बाबा बस.
व्हरायटी कोणती दादा आपली?
आज पाच पन्नास शंभर रुपयाला कोणी विचार लावले तुम्हाला चांगले.
साव आहे काय?
जा रे बाबा.
साव.
हाय त्या भाव रुपये कट नाही दादा.
पावती काय?
चल भाव
दीडशे आणि एकशे सत्तर थोडा हलका माल आहे पाऊस.
ठीक आहे, साऊच आहे का? ओके.
काय लावू? बोला ना काय काय लावू? दोन चाळीस नाही चाळीस.
एकच गाडीचे बोला ना, एकच कॅरेटचे सांगा.
डिझेल टँक मागा घ्या तो.
पलटीचे पलटीचे नऊ वांदा एकच बोल. काय लावू? एकच बोल. हा.
दोनशे एकावन्न लावू का? त्याचा सोडा, आपला बोला. दोनशे एकावन्न होईल का?
दोनशे एकाहत्तर बोला. दोनशे एकाहत्तर.
नाही.
काय दिलं मग?
त्या दिवशी सांगत होते.
व्हरायटी कोणती आहे काका आपली?
हो, पुरे पुरे लाव रे, सोड विषय.
अथर्व.
झालं जा आता.
तीनशे एक घे, चाल. घे, चाल, मीच खाली आहे.
जाय ना आता.
दे.
एकवीस का?
या ना मध्ये या ना.
जा चला. जा आता. एकवीसशे जा आता.
कोणी पण घ्या, भाव कमी करू.
बस ना आता.
आता नको जीव घालू,
बस जा आता.
नाही तर मी लाव मी पावती देईल ना, भाव कमी केला तर शेतकरी समोर आहे.
नको जीव घालू. हा, जीव नको घालू.
दादा, तुम्ही द्या.
मी देईल नाही तर पावती.
हम्म तुम्हीच जिंका दादा.
अरे थांबा, भाव कमी होणार नाही रे, भाव कमी होणार नाही.
भाव कमी नाही करायचे. भाव कमी होणार नाही.
डायरेक्ट त्या भावातच खाली होईल. चल.
नुसतं म्हणायचं
मोदी, ए मोदी.
किती लावले आता लास्ट?
आधा भेज देने का गोल्टी आधी आणि आधा.
एकतीस.
ए, तीन हिस्से आधा क्या?
अथर्व आहे, तीनशे एकतीस रुपयांनी गेला दिलाय आता.
चाळीस कॅरेट त्याच्यात तेरा तेरा वाटणार ते तुम्ही.
व्हरायटी कोणती आपली? अथर्व का बॅस? अथर्व.
चिरकी किती आहे? ते दोन आहे का? ये माल एक क्या समझ में आ जाता नहीं तो बोला था नहीं है.
किती काय रे?
अकरा आहे, अकरा.
काय म्हणता? बोला. एवढं नाही ना, एवढं नाही ना.
मग त्या तीनशे रुपये लाव. चारशे रुपये लाव.
कालचं हा?
चारशे व्यवस्थित लाव बोललो ना.
ओ इधर आओ यादव भैया के लिए. ए, अरे बड़े व्यापारी के लिए पहले, ज्येष्ठ व्यापारी हो.
कोण आहे भाऊ मालाचे मालक कोण आहे?
हो काटे पैसे.
काय लावायचे हो?
पुरे.
किती पुरे?
त्याला शंभर एक कमी लाव ना.
थोडंफार कमी करा.
शंभर कमी कर त्याला.
ग्यारह झाली है.
चारशे.
तो पनौती आदमी बैठ गया एक तो गाड़ी में.
सगळे बिडान निलाव करा ना.
बरं चला.
सव्वा तीनशे.
हा.
करा, सव्वा तीनशे लागला.
हा देऊ, चला. फक्त युनिटी करू नका तुम्ही, ओपन निलाव करा.
व्यापारीची काही शेतकऱ्याची युनिटी नाही होत.
बरोबर.
का?
नाही होत.
कोणाची युनिटी नाही होत.
या तीनशे लावा पुरे, खाली करा आता.
हो, सव्वा तीनशे टाका, चला आपल्याला, चला. करा खाली.
हा, साडेतीनशे लागले पा तिकडे.
तुम्ही पनवती माणसाला गाडीवर बसून दिले.
बसला म्हणजे तुमचा आता काय संपला
अकरा कॅरेट आहे, सांगे. जा पटकन.
त्या तीनशे तीस रुपये.
एक काम करा ना, चारशे रुपये लावा, लगेच जातो.
जोडीचं ना बरं सिंगल मागू जोडी.
बाबा, पन्नास रुपये कमी का बरं सांगितले माहिती? काल साडेचारशे रुपये दिले.
या तो तू आगे ना थोड़ा सा यार.
पन्नास रुपये कमी का बरं सांगितलं माहिती?
तू आन दे तेरा पाटील घरी का तिथं मग त्याचा फोटो घ्या तो.
बाकी दुसरं काही नाही. तुला माहिती मी व्यवहार करताना एक रुपयात सुद्धा कमी जास्त काही सांगतच नाही करताना
थोडे कॅरेट आहे, एवढं नका विचार करू.
बरं का हो.
ओए भाई, गाले पे जाओ. वो डॉक्टर बोले उनके बाद ले जाना, अपने पास में लेके आ गए.
क्या तेरे मोदी को बोला भी मैंने.
वो हमारे पास में नहीं आने बोल रहा था.
किती? साडेतीनशे किती लावले?
तीनशे
माणूस बसू गाडी.
त्याच्यात पन्नास पैसे कमी करताना लय वावेले यार
मी घेऊन जाऊ गाडी.
नाही, नाही
चल यादव, आजा. चल यादव.
चल मग.
हो, काय लावायचे बोला.
बोला तुमचं तुमचं.
बोला.
गाड़ी गाड़ी के माप से जा रहे
सिर्फ खाली करने की.
नहीं, माल लेना पड़ेगा.
हाँ, तो ले जा उस टाइम आज ही.
पलटी मारने कैरेट नहीं.
हाँ, तो उस टाइम तो
नहीं ना, पलटी मारने
किती एक आला बोल.
पलटी मारने उसके बाद पलटी साफ करेंगे.
गोल्टी लावा तीनशे रुपये.
बोल दो. जा पलटी माझं तडकेल म्हणून दोनशे एकावन्न
व्यवस्थित लावा.
मग.
पाचशे.
चारशे पाचशे मग काय अडचण आहे? चार पाचशे दिवस हिंडतच होतो मला.
हिंडत होते?
मग.
कुठे हिंडत होते?
नाशिक गेलो होतो.
नारायणगाव नाही गेलो?
नाही, जायचं होतं पण आता उद्या जायचंय.
अकराशे रुपये नारायणगाव, अकराशे अकराशे हजार अकराशे नारायणगाव.
माल कुठला आहे काका आपला?
कमी नाही होणार.
मालिक कोण आहे?
ठेव गाडीत चल.
बासष्ट में चालीस झालं. जा सोड. जा जा, नहीं ना ना जा.
काय मार्केट पाहिजे.
दादा नहीं नामत का बात.
चार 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 दिवस ना.
बरोबर लावायला कमी नाही.
भैया बा सुरेंद्र का गोल्टी.
जा बरं, जा जा कर खाली.
लावा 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 ते माहिती.
लावले ना आता किती लावायचे भाऊ? चल चल.
आमा राहुल सेठ आमा. हमारे बेचारे नाना पुन्ना वालों का क्या होगा?
पासष्ट बेचाळीस तीनशे एकवीस पर्यंत मागितली.
ते आता पाऊस एवढा आहे बाबा बाबा, पाऊस एवढा आहे. पत्रे उडून गेले, मार्केट उडून गेलं, तांबटी काय.
तीनशे एकवीस.
मी नव्हते दुसऱ्या दिवशी मला माहिती
हो, जा जा करा खाली आता, काय त्याच्यात नाही कमी.
तीनशे एकतीस. तीनशे एक्केचाळीस.
तीनशे रुपये लावा. काय करायचं, जायचे नाही का?
फोटो घ्या नाजिम शेटचा.
नाही हो, ते बाबाच
अरे, मी तेहतीसशे एक्कावन्नचं गेले रे, साडेतीनशे साडेतीनशे तर काय फोटो गेले?
कोण आहे मालक?
शेतकरी कुठे आहे?
कोण आहे शेतकरी?
तुम्हाला असंच निघाल ना? बोला बोला ना. हा, पाचशे पाचशे तर नाही झाला अजून मार्केट वेळ.
साडेतीनशे रुपये बोला, चालेल का?
अरे झाले साडेतीनशे.
धन्यवाद. तुमचे किती?
आपले दोनशे पक्के, दोनशे पक्के.
यादव किती?
व्हरायटी कोणती दादा? व्हरायटी कोणती?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस, ठीक.
किती कॅरेट?
पन्नास कमी, साडेचारशे. माल काय दुसरा कुठं?
दोनशे रुपये लाव, दोनशे.
अडीचशे लावू का? तीनशे लावू का? हा, तीनशे एक लावू. तीनशे, चारशे नाही का? तीनशे.
साडेतीनशे रुपये आपले भाऊ. जाय आपल्याकडे तू.
घ्या.
हा, जाय तू.
घ्या घ्या. चारशे रुपये. तीनशे.
बासष्ट बेचाळीस. गाव कोणतं दादा आपलं? तालुका निफाड, लोणवाडी. ठीक, धन्यवाद.